लोकसभा निवडणुकीचं वारं सगळीकडे जोरदार वाहू लागलंय. भारतात सात टप्प्यांमध्ये मतदान होतंय, त्यातले दोन टप्पे हे पार पडलेत. परंतु अनेक पक्षांनी पहिल्याच टप्प्यातील निवडणुका पार पडल्यावर आपला जाहीरनामा प्रसिद्ध केला. काहींना वचननामा म्हटलं, काहींनी न्यायपत्र, तर काहींनी शपथनामा. परंतु या पक्षांच्या किंवा नेत्यांच्या जाहीरनाम्यात शेतकऱ्यांसाठी काय आहे ते आज आपण एकदा सविस्तर बघणार आहोत. एक शेतकरी म्हणून तर तुम्ही याची संपूर्ण माहिती घेतलीच पाहिजे. सध्या शेती क्षेत्र अतिशय कठीण काळातून जात आहे. अशा वेळी वेगवेगळ्या पक्षांचं शेती संबंधीचं धोरण नेमकं काय आहे आणि नेमके विचार काय आहेत याची झलक आपल्याला जाहीरनाम्यात पाहायला मिळते. नमस्कार, मी मुग्धा आणि आज ॲग्रिकोलामध्ये सर्व पक्षांच्या जाहीरनाम्यांवर आपण एक नजर टाकणार आहोत. बाकी पॉलिटिकल कंटेंटच्या चॅनलपेक्षाही शेतकऱ्यांसाठी AgriCola सारखे चॅनल अतिशय महत्वाचे आहेत. तुम्ही सबस्क्राईब करून नक्की पाठिंबा देऊ शकता. चला तर सुरू करूयात. भाजपने आपल्या जाहीरनाम्याला मोदी की गॅरंटी असं नाव दिलंय. चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी भाजपानं आपला जाहीरनामा प्रसिद्ध केला. या जाहीरनाम्यामध्ये पीएम किसान योजनेचा लाभ या पुढेही दहा कोटी शेतकऱ्यांना मिळणार आहे असं आश्वासन दिलं गेलंय. कोट्यावधी लोकांची वीज बिल शून्य करणार असं सुद्धा यात लिहिलंय. घराघरांपर्यंत पाईपलाईननं गॅस पोहोचवणार, मुद्रा योजनेची व्याप्ती वीस लाखापर्यंत वाढवणार, पुढील पाच वर्ष गरिबांना मोफत धान्य देणार, आणखी तीन कोटी महिलांना लखपती दिदी बनवणार, गरिबांसाठी तीन कोटी घरं बांधणार, बियाणांपासून बाजारपेठेपर्यंत शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी वेगवेगळे प्रयत्न करणार, श्री अन्न सुपरफूड म्हणून प्रस्थापित करणार, नॅनो युरिया आणि नैसर्गिक शेतीच्या माध्यमातून जमिनीचं संरक्षण करणार, मासेपालन करणाऱ्या सीवीड आणि मोतीची शेती करणाऱ्यांना देखील प्रोत्साहन देणार, अशी अनेक आश्वासनं या जाहीरनाम्यातून देण्यात आली आहेत. शिवसेना उबाठा अर्थात शिवसेना ठाकरे गटानं आपल्या जाहीरनाम्याला वचननामा असं नाव दिलंय. पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस ला यांनी त्यांचा जाहीरनामा प्रसिद्ध केला. त्यात त्यांनी शेतकऱ्यांसाठी आश्वासनं दिले, जसे की शेतमालाची नासाडी व त्यामुळे शेतकऱ्यांचं होणारं नुकसान टाळण्यासाठी गोदामांची व शीतगृहांची गरजेप्रमाणे उभारणी केली जाईल. शेतीसाठी लागणारी बी बियाणं, जंतुनाशक औषधं, खते, अवजार इत्यादींवरील जीएसटी पूर्णपणे काढून टाकला जाईल. पीक विम्याचे जाचक ठरणारे निकष काढून शेतकऱ्यांना अनुकूल निकष बनवले जातील. शेतकरी अजिबात कर्जबाजारी होणार नाही याची खबरदारी घेतली जाईल. अन्नदाता शेतकऱ्याचा तोटा होणार नाही अशा रीतीनं शेतमालाच्या आयात निर्यातीचं धोरण ठरवलं जाईल. शेतमालाला उचित हमीभाव देण्याचं धोरण शेतकरी हित डोळ्यासमोर ठेवून ठरवलं जाईल असंही यात लिहिलंय. विकेल ते पिकेल या धर्तीवर शेतकऱ्यांना मार्गदर्शन व योग्य सहकार्य मिळवण्यासाठी शासकीय शेतमाल थेट ग्राहकापर्यंत पोहोचवण्यासाठी शासनाची उत्तम दर्जाची पुरवठा साखळी व्यवस्था निर्माण केली जाईल.
शेती व शेतकरी हिताय पीक विमा योजनेचे पुनरावलोकन आणि सुधारणा केली जाईल अशी अनेक आश्वासनं देण्यात आली आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटानेही आपला जाहीरनामा पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सादर केला. त्यांना शपथनामा असंही म्हटलं गेलंय. त्यात त्यांनी शेतकऱ्यांसाठी आश्वासनं दिलीत, जसं की शेती वस्तूंवरील जीएसटी शून्य केला जाईल, शेतकऱ्यांच्या अडचणींवर काम करण्यासाठी स्वतंत्र आयोग निर्माण केला जाईल, त्यात सरकारचा राजकीय हस्तक्षेप अजिबात नसेल, शेतकऱ्यांच्या पिकांना हमी भाव मिळवून देण्यासाठी आणि कर्जमाफीसाठी एका आयोगाची निर्मिती करण्याचं, तसेच शेती आणि शैक्षणिक वस्तूंवर जीएसटी न आकारण्याचं आश्वासन सुद्धा याच जाहीरनाम्यामध्ये देण्यात आलंय. राष्ट्रीय काँग्रेस पक्षानं आपला जाहीरनामा पाच एप्रिल दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध केला. त्याला न्यायपत्र असंही म्हटलं गेलंय. स्वामीनाथन फॉर्म्युलासह एम एस पी कायद्याची गॅरंटी, कर्जमाफी प्लॅन लागू करण्यासाठी आयोग उभारू असं देखील यांनी जाहीरनाम्यामध्ये सांगितलंय. पीक नुकसान झाल्यास तीस दिवसांच्या आत पैसा ट्रान्सफर, शेतकऱ्यांसाठी नवीन आयात निर्यात धोरण, शेतकऱ्यांसाठी आवश्यक प्रत्येक गोष्टीवरून जीएसटी हटवणे अशी आश्वासनं त्यांनी आपल्या जाहीरनाम्यामधून दिलेली दिसून आली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार यांनी आपल्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांना आश्वासन दिलेलं आहे. त्यात त्यांनी काही मुद्दे मांडलेत, जसे की शेतकऱ्यांना शेतमालाला हमी भाव, अपारंपरिक वीज निर्मिती, अपारंपरिक वीज निर्मितीला चालना, उद्योगांना प्राधान्य, कृषी पीक विम्याच्या व्याप्तीत वाढ, शेतकरी सन्मान निधीत भरीव वाढ, मुद्रा कर्ज योजनेच्या मर्यादित वाढ, वन क्षेत्र पाण्याचे साठे निर्माण व्हावेत यासाठी योजना राबवणार अशी विविध आश्वासनं यांनी सुद्धा त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये दिलेली दिसून आली. शेतकऱ्यांसाठी सतत आंदोलने करणाऱ्या रविकांत तुपकर यांनी आपल्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांसाठी आश्वासनं दिलेली आहेत. त्यांनी आपल्या जाहीरनाम्याला वचननामा म्हटलंय. कृषी अवजारे, खते, बियाणे यावरील जीएसटी रद्द करण्यासाठी प्रयत्न करणार, शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमुक्तीसाठी प्रयत्न करणार, शेतकऱ्यांच्या व ग्राहकांच्या हिताचा विचार करून आयात निर्यात धोरण ठरवण्यासाठी सरकारकडे पाठपुरावा करणार, सोयाबीन कापसासह सर्व प्रमुख पिकांना उत्पादन खर्चाच्या दीडपट भाव मिळवण्यासाठी संसदेत आवाज उठवणार, वन्य प्राण्यांपासून शेतीचं संरक्षण करण्यासाठी स्वतंत्र धोरण ठरवण्यासाठी प्रयत्न करणार अशी विविध आश्वासनं त्यांनी आपल्या जाहीरनाम्यामध्ये दिलेली आहेत. प्रत्येकच पक्षानं आपापल्या पद्धतीनं जाहीरनाम्यात शेतकऱ्यांना आश्वासनं दिलेली दिसून आली, परंतु यातील किती आश्वासनं खरी होतात हे येणारा काळच ठरवेल. तुम्ही एक शेतकरी म्हणून असे जाहीरनामे वाचणं प्रचंड गरजेचं आहे, कारण उद्या तुम्ही निवडून दिलेल्या पक्षाच्या नेत्यांना आश्वासनं पूर्ण न केल्यावर प्रश्न विचारू शकता आणि परखड प्रश्न विचारू शकता. बाकी याबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट्समध्ये सविस्तर लिहून सांगा. धन्यवाद.